दिवाळी सण म्हटलं की गावी गर्दीचा माहोल आणि आनंदाचे वातावरण. पण या उत्साहातच लोणंद येथील शिरवळ चौकात झाली प्रचंड वाहतुकीची कोंडी. याच वेळी एक व्यक्ती सिव्हिल ड्रेसमध्ये चौकात उतरून लोकांना मार्गदर्शन करताना दिसली. ते दुसरे कोणी नसून आपल्या लोणंद गावचे सुपुत्र, सध्या डिवायएसपी पदावर कार्यरत असणारे हर्षद गालिंदे साहेब. डिवायएसपी हर्षद गालिंदे हे दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी आले होते. लोणंदला आल्यानंतर सुट्टी असूनही त्यांनी आपली जबाबदारी झटकली नाही. शिरवळ चौकातील वाढती गर्दी आणि वाहतुकीची कोंडी पाहून त्यांनी स्वतःच पुढाकार घेतला. सिव्हिल ड्रेसमध्ये चौकात उभे राहून त्यांनी लोकांना योग्य मार्गदर्शन केले.
ते वाटलं माझा व्हिडिओ
वाहन चालकांना समज दिली आणि ट्रॅफिक सुरळीत केली.
गालिंदे साहेब.
त्यांची ही कृती पाहून नागरिक थक्क झाले आणि सर्वत्र कौतुकाचा त्यांच्या वर्षाव चालू झाला.
बॉम्बे ट्रॅफिक कंट्रोल करायचे तर कल्याणचं ट्रॅफिक कंट्रोल करायला मास्टर होते.
वर्दीवर नाही तर मनात असलेली जबाबदारीच खरी ओळख आहे.
हलवलं,
सुट्टी असूनही लोकांसाठी उभं राहणं हेच दाखवतं की अधिकारी असणं म्हणजे केवळ एक पद नव्हे तर एक कर्तव्य आहे.
पटपट पटपट हलवत आहेत.
लोणंदकरांसाठी हा क्षण एक अभिमानाचा होता. डिवायएसपी हर्षद गालिंदे यांची ही कृती प्रत्येक तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. सेवा भावना वर्दीवर नाही तर मनात असावी हे त्यांनी कृतीतून करून दाखवले. जर तुम्हालाही त्यांच्या या कार्याचं कौतुक वाटलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण अशी माणुसकी आणि समर्पणाची उदाहरणे सगळ्यांपर्यंत आपण ह्या व्हिडिओद्वारे पोहोचवणार आहोत आणि इथून पुढेही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा सातारा एक्सप्रेस न्यूज चॅनलमार्फत आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ते वाटलं माझा व्हिडिओ गालिंदे साहेब. बॉम्बे ट्रॅफिक कंट्रोल करायचे तर कल्याणचं ट्रॅफिक कंट्रोल करायला मास्टर होते. हलवलं,
तर चला, वाट कशाची बघताय? सतत पाहत रहा सातारा एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनल, लोणंद.
पटपट पटपट हलवत आहेत.